ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये प्रकाशित झालेल्या त्यांच्या रिकाम्या जागा या पुस्तकात ब्राह्मणी वर्चस्वाखाली शूद्रांच्या गुलामगिरीच्या ऐतिहासिक मूळ संकल्पनेचे सविस्तर वर्णन केले आणि त्यांच्या अमेरिकेतील आफ्रि आफ्रिका अमेरिका लोकांच्या गुलामगिरीशी केली. त्याचं योग्य उत्तर असणारं कोणतं पुस्तक आहे ते? गुलामगिरी. पुढील प्रश्न बघा, India State of Forest Report I S F R एकोणीसनुसार महाराष्ट्रातील वार्षिक पर्जन्याचा दर आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे चारशे एम एम आणि सहा हजार एम एम. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोण हे बॉम्बे उच्च न्यायालयाचे बॅरिस्टर म्हणून आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष म्हणून काम करणारे पहिले भारतीय होते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे बदरुद्दीन तय्यबजी. पुढील प्रश्न बघा, India State of Forest Report दोन हजार एकवीसनुसार अरुणाचल प्रदेशमधील खालीलपैकी कोणत्या व्याघ्र प्रकल्प सर्वाधिक विशाल वनाच्छादित क्षेत्र आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पाके व्याघ्र प्रकल्प. पुढील प्रश्न बघा, आदिम समाजातील व्यापाराच्या प्रारंभिक स्वरूपाला काय म्हणतात ज्यामध्ये वस्तूची थेट देवाणघेवाण केली जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे वस्तू विनिमय प्रणाली. पुढील प्रश्न बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंचेचाळीस ते अठराशे साठपर्यंत धार्मिक सत्याच्या शोधात भारतभर प्रवास केला आणि शेवटी ते रिकाम्या जागे याचे शिष्य बनले. कोणाचे? याचं योग्य उत्तर असणार आहे स्वामी विरजानंद. पुढील प्रश्न बघा, व्यावसायिक बँकांनी राखीव ठेवलेल्या एकूण ठेवीच्या टक्केवारीला काय म्हणतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे राखीव ठेव गुणोत्तर.
पुढील प्रश्न बघा, स्थानिक बांबू का कारगिल कारागिराची कौशल्य वाढवण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा साली कोणत्या जिल्ह्यात बांबू संशोधन आणि प्रशस प्रशिक्षण केंद्र बी आर टी सी स्थापन केली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे चंद्रपूर. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये कोणती तीन भूरूपी क्षेत्र आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दख्खन पठार, पश्चिम घाट आणि पश्चिम किनारा. पुढील प्रश्न बघा, भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड कोण ठरवते, कोण करते? योग्य उत्तर असणार आहे संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागात मूलभूत कर्तव्याचा उल्लेख आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भाग चार ए किंवा चार अ पण म्हणू शकतो आपण. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सिंधू संस्कृती एकमेव बंदर शहर होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे लोथल. प्रश्न बघा, द्वीपकल्पीय भारतीय भारतातील सर्वात मोठे नदी नदीचे खोरे कोणते आहे जे महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये पसरले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे गोदावरी खोरे. पुढील प्रश्न पहा, भारतातील शासकीय उपक्रमाच्या बाबतीत भारतीय रेल्वेची स्थिती काय आहे? तर योग्य उत्तर असणार आहे सर्वाधिक मोठे आहे. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेद असे स्पष्ट करतो की राष्ट्रपती हे पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून पाच वर्षाच्या पूर्ण कालावधीपर्यंत पद धारण करतील? कोणता आहे? अनुच्छेद छप्पन.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेश हा काळ्या मृदासाठी ओळखला जातो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दख्खनचे पठार. पुढील प्रश्न बघा, बाळ गंगाधर टिळकनी कोणता नारा दिला होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. पुढील प्रश्न बघा, मे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रिकामी जागा येथे महाराष्ट्रातील सर्वाधिक कमाल तापमान अठ्ठेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस नोंदवला गेला. त्याचं योग्य उत्तर असणार आहे जळगाव आणि वर्धा. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील प्रभावी प्राकृतिक वैशिष्ट्य कोणते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पठारी स्वरूप. पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा राज्यातून जाणाऱ्या दक्षिण पश्चिम घाट एस डब्ल्यू जी सात हजार किलोमीटर वर्ग क्षेत्रफळात व्यापतो आणि फुले आणि प्राम जैविक ते अतिशय समृद्ध आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे कोणतं राज्य आहे? केरळ आणि तामिळनाडू. पुढील प्रश्न बघा, लोकमान्य टिळकांनी लोकांचे प्रबोधन करण्यासाठी मराठा आणि केसरी ही वृत्तपत्रे प्रकाशित केली होती. कोणत्या भाषेत प्रकाशित केली गेली? त्याचे योग्य उत्तर असणार आहे मराठी भाषेत. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये अकराव्या मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न बघा, संविधान सभेची पहिली बैठक कधी आयोजित करण्यात आली होती? त्याचे योग्य उत्तर असणार आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. पुढील प्रश्न बघा, कोणत्या वर्षी भारतीय गरिबीच्या आकलनाच्या पद्धतीशास्त्राचे पुनरावलोकन करण्यासाठी सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ गटाची स्थापना करण्यात आली होती? कोणत्या वर्षी? दोन हजार पाच.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती दोन हजार वीस एकवीसमधील महाराष्ट्रातील सर्वात मौल्यवान किरकोळ वन उपज आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बांबू. पुढील प्रश्न बघा, फॉरेस्ट सर्व्हिस ऑफ इंडिया तयार केलेल्या इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट अहवाल प्रत्येकी किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? प्रत्येकी, याचं योग्य उत्तर असणार आहे प्रत्येकी दोन वर्षांनी. पुढील प्रश्न बघा, विशिष्ट कालावधीत एखाद्या विशिष्ट क्षेत्रात जन्मलेल्या जिवंत अर्भकाच्या एकूण संख्येला त्या क्षेत्रातील हजाराच्या एककातील एकूण लोकसंख्येने भागल्यास त्यास रिकामी जागा म्हणतात. त्याचं योग्य उत्तर असणार आहे जन्म दर.